गुड मॉर्निंग सगळ्यांना. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी सोनाली पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त जाऊ दे तुम्हाला. तर बघा, इथे एक मी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करून पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे आणि आता मी याचे लटकन बनवते. तर ह्याचे लटकन कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ आता तो दोन लाखापर्यंत व्हिडिओ गेलेला आहे मागच्या एका महिन्यामध्ये. सो तो बॅकनेक पॅटर्न पण खूप छान चालला. सो फायनली हे मी आत्ता लटकन्स तयार करून घेत आहे आणि त्यानंतर ह्या ब्लाऊजला मस्त इस्त्री वगैरे करायची, हुक लुक करायचे, कारण हा अर्जंट ब्लाऊज होता. मला वाटते मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलं की हळदी कुंकाचा ब्लाऊज होता. तर तुम्हाला तिथे साईड बाय साईड दिसत असेल खाली की मी तिथे पेपर पॅटर्न कट करून ठेवलेत. ॲक्च्युली पेपर पॅटर्नचं काम चालू होतं, त्यातच हा ब्लाऊज आला, त्यामुळे मग मी घेतला आणि ठीक आहे, काय नाही, एक दीड तासामध्ये आपलं ब्लाऊजचं काम ऑलमोस्ट होऊन जातं. सो आदल्या दिवशी आला आणि नेक्स्ट डेला मला द्यायचा होता. सो मी हा सकाळी सकाळी करायला घेतला. त्यानंतर बघा, लटकन बनवताना त्याचे फॅब्रिक जास्त होतं म्हणून मी ह्या पद्धतीचं लटकन बनवलेलं आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघितलेला नसेल, हे लटकन कसे बनवायचे, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या पॅटर्नची लिंक देते. पॅटर्न प्लस बॅकनेक तुम्हाला बघता येईल आणि त्याबरोबर लटकन पण मी बनवलेले आहेत. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, प्लस तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पण देते. खूप सुंदर झाला हा ब्लाऊज. फोर टक्स ब्लाऊज बऱ्याच जणी मला म्हणतात की ताई फोर टक्स ब्लाऊज परफेक्ट बसत नाही किंवा काय होतं बऱ्याचदा टक्स घेऊन पण त्यांना असं वाटतं की पफ तितका येत नाही. तर आपल्या चॅनलवरती मी लवकरच ह्या ब्लाऊजचा पण व्हिडिओ शेअर करते. हा ब्लाऊज इतका परफेक्ट बसला, फॉर्टी साईज होती पण खूप छान परफेक्ट फिटिंगला बसलेला आहे आणि त्यांची चेस्ट साईज पण जास्त होती ॲज अ कमरेपेक्षा. तर बघूया तुम्ही हा हा पॅटर्न म्हणजे मी जी ही ट्रिक देणार आहे ती नक्की फॉलो कराल तर तुम्हाला जमेल. झाला आहे हा ब्लाऊज पूर्ण मी प्रेस वगैरे करून घेतलेला आहे, हुक आयसुद्धा करून घेतलेले आहेत, एल्बो स्लीव्ज होते. त्यानंतर हे बघा, हे लटकन्स. ॲक्च्युली फॅब्रिक थोडंसं थ्रेड मटेरियलमधलं होतं, त्यामुळे मी जे नॉट बनवलेले आहेत ते मी अस्तरच्या बनवलेल्या आहेत आणि उरलेल्या फॅब्रिकमध्ये मी लटकन बनवले. तर बघा, आता भरपूर पसारा इथे झालेला आहे आणि काय काय कामं चालू आहेत ते मी दाखवते. बऱ्याच जणी मला म्हणतात, ताई तू सगळ्या गोष्टी दाखवत जा, म्हणजे की कशा पद्धतीने तू काय काय रुटीन शेअर करते. तर लवकरच मी तुमच्या तुमच्यासोबत सगळं शेअर, मॉर्निंगला उठल्यापासूनचं सगळं शेअर मी रुटीन तुमच्याशी शेअर करेलच. इथे बघा, पेपर पॅटर्न कट करून ठेवलेले आहेत, फक्त हे शॉर्टलिस्ट करून मला ते पॅकिंग करायचे आहेत. आठवड्याभराचे एकदाच मी करते कटिंग्स आणि त्यानंतर शॉर्टिंग करून ते डिस्पॅच होतात. आता शेवटचं काम म्हणजे ब्लाऊजचं. तुम्हाला असं वाटतं की एक दीड तासात ब्लाऊज होतो, पण ब्लाऊजला खूप सारी कामं असतात. जसं की प्रोफेशनल स्टिचिंग जर तुम्ही करत असाल तर ओव्हरलॉक करणं खूप गरजेचं आहे. तर फायनली माझ्याकडे हे मशीन आहे उषा जनेमो वंडर स्टिच, यावरती मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज रेडी आहे कस्टमरला देण्यासाठी.
आता खूप जणी मला विचारतात की तू पेपर पॅटर्न आजपर्यंत व्लॉगमध्ये दाखवलेले नाही आहेत. सो बघा, अशा पद्धतीचे आपले पेपर पॅटर्न्स आहेत. सध्या कटोरीला जास्त स्कोप आहे, त्यामुळे मी कटोरी जास्त स्टॉकमध्ये ठेवलेला आहे. बाकीचे ॲज पर कस्टमाइज रिक्वेस्टप्रमाणे मी देते. तर अठ्ठावीस ते चाळीसचा हा सेट जास्त चालतो. तर बघा, हा असा सेट आहे, त्यामध्ये शॉर्ट स्लीव्ज येतात. एल्बो स्लीव्जचा वेगळा सेट मागवला तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेतले जातात. शॉर्ट स्लीव्ज बेसिकली ह्या सेटमध्ये आहेत. तर अठ्ठावीस ते चाळीसचे सात सेट. त्यानंतर इथे बघा, अशा पद्धतीने पॅकिंग पाऊच असतात. इथे आहोंना शॉर्टिंग करायला सांगितलं होतं, जसं की बोटनेक वेगळे, कट कटोरी वेगळे, अशा पद्धतीचं. बघा, बोटनेकमध्ये तुम्हाला कंपल्सरी एल्बो स्लीव्ज होते. तर बोटनेकचा एकच सेट होता. बोटनेकचा तुम्हाला चौतीसचा हा दाखवते तुम्हाला. तर अठ्ठावीस ते चाळीसमध्ये बोटनेकसुद्धा मिळतो, बोटनेक प्रिन्सेस कट. ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असेल व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर माझा मी स्क्रीनवर देते तुम्हाला. त्यानंतर हे झाल्यानंतर हे पॅकिंग वगैरे करून मी पार्सल डिस्पॅच केलेले आहेत. आणि आता नेक्स्ट डेला मला दोन कुर्तीज होत्या ज्या ऑर्गेन्झामधल्या होत्या, आणि दोन कुर्तीज आणि एक परकर पोलकं होतं. तर अशा पद्धतीने मला हे कटिंग आणि स्टिचिंग करायचं होतं. तर पहिलं मी कटिंग करून घेतलेलं आहे, घेत आहे. तर हे सकाळी सकाळीच मी कटिंग करते मॉर्निंगला, आणि खाली बसून कटिंग करते. तुम्हाला माहिती आहे बऱ्याचदा मी टेबलवरती कटिंग करते, पण हे ह्याला जे अस्तर वापरलं होतं ते सिंथेटिक वापरलं होतं, सॅटिनचं अस्तर मी वापरलं होतं आणि हे कस्टमरनेच मला आणून दिलं होतं. तर तुम्हाला मी चार्जेस जे आहेत किती घेतले ते शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या. तर सॅटिनचं फॅब्रिक मी टेबलवरती कट केलं, पण काय होतं बऱ्याचदा इथे घोळ येतो बघा, तर टेबलवरती तितकी जागा पुरत नव्हती म्हणून मी खाली बसून याचं कटिंग केलेलं आहे. बऱ्याचदा आपल्याला अशा गोष्टी कराव्याच लागतात की शंभर टक्के आपण कटिंग टेबलवरती नाही करू शकत. काही काही फॅब्रिकच असे असतात की अशा वेळेस आपल्याला खाली बसणं खूप गरजेचं असतं आणि जागा पण तेवढी सफिशियंट असणं खूप गरजेचं असतं. तर मी इथे बघा सगळ्या फॅब्रिकचं कटिंग करून झालेलं आहे. हे शूट करत होते, हे मला म्हणतात की खरं तर तू पसारा वगैरे पण दाखवला पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही शूट करा, मी व्लॉगमध्ये शेअर करते. म्हटलं पसारा दाखवणं हे शास्त्र असतं, कारण टेलरच्या घरात पसारा नाही चिंध्यांचा असं होणारच नाही आहे. म्हणजे घरात किंवा शॉपमध्ये ॲज युजल मी शॉप मी घरातून करते, कोणी शॉपमधून करत असेल. तर एका कुर्तीचं मी कटिंग करून इथे मरून कलरचं ठेवलं होतं. त्यानंतर आता इथे मी दुसऱ्या कुर्तीचं कटिंग करते. सो फायनली कटिंग झालेलं आहे आणि कटिंग केल्यानंतर हा काल आहे ना ब्लाऊज स्टिच केला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, रात्री थोडासा केला आणि उरला होता, मम्मीचा ब्लाऊज आहे, थोडंसं बाकी होतं. तर मग मी आत्ताशी मशीनवर बसते, तर आधी मी ते कटिंग करून घेतलं आणि कटिंग केल्यानंतर म्हटलं मशीनवर बसायचं आहे, तर मग हा ब्लाऊज मी पहिला स्टिच करून घेतला. काही नाही, फक्त पायपिंग जोडायचं होतं, स्लीव्ह जोडायच्या होत्या आणि फिटिंग करायच्या होत्या.
तर मम्मीचे ब्लाऊज कसे असतात तुम्हाला माहिती असावेत, बऱ्याचदा मी शेअर केलेत. मम्मीचे blouse back neck front neck कमीच असतो, म्हणजे पुढचा पा सहा इंच, पाठीमागचा सात इंच असा ब्लाऊज असतो. आणि त्यानंतर तिला हुक लुक लागत नाही, तिला बटन आणि काजे बटन लागतात. सो मी ते घरी करत नाही. तर बघा हा पहिला ब्लाऊज हा पण मी शिवलेला आहे मागच्या वर्षी. तर याला मी रेडीमेड काजं बटन करून आणते. साधारणतः दहा रुपये घेतले जातात काजे आणि बटन्स करायला, तर ते परवडून जातं आपल्याला. तर आत्तासुद्धा मी जे ब्लाऊज शिवलं आहे त्याचं पण काजं बटनच आहे, तिला ते कम्फर्टेबल राहतं. आता तिचं ब्लाऊज शिवून झाल्यानंतर ते बाजूला ठेवलं आणि कुर्तीज घेतलेल्या आहेत मी आता स्टिच करायला. सो खूप कंटाळा आला होता. ते शूट करत होते, त्यांना म्हटलं मला कॉफी द्याल का, तर ते बोलले की हो देतो. मग त्यांनी मला नंतर कॉफी आणून दिली मस्त. मग कॉफी केल्यानंतर कॉ कॉफी पिल्यानंतर रिफ्रेशमेंटनी मी फटाफट कुर्ती स्टिच करून घेतलेल्या आहेत. आणि सो फायनली माझ्या कुर्ती स्टिच झालेल्या आहेत. तर इथे मी कुर्तीजची प्राईस पण तुम्हाला सांगणार आहे. सो ही जी ग्रीन कलरची कुर्ती होती ह्याला फुल स्लीव्ज होत्या, म्हणजे आपल्या मनगटापर्यंतच्या स्लीव्ज साधारणतः बावीस तेवीस इंचाच्या, आणि बाकी फ्रंट आणि बॅक नेक एकदम सिम्पल होता त्याचा. तर ह्याची शिलाई मी तीनशे रुपये घेतलेली आहे अस्तर असल्यामुळे, पण अस्तर मी आणलेलं नाही आहे. सॅटिनचं अस्तर आपण जेव्हा आणतो तेव्हा जास्त शिलाई घेतली जाते. आणि त्यानंतर ही जी दुसरी कुर्ती आहे ह्याला बटरफ्लाय स्लीव्ज होत्या, म्हणजे आपण अम्ब्रेला स्लीव्ज असं म्हणतो, ज्या गोल राऊंडमध्ये कट केल्या जातात. ह्याचं कटिंग स्टिचिंग मी शेअर करेल लवकरच तुमच्याशी. तर ह्या कुर्तीचा पण मी तीनशे रुपये, म्हणजे दोन्ही कुर्तीचे मिळून सहाशे रुपये शिलाई मी घेतलेली आहे, म्हणजे त्यांना सांगितलेली आहे. आणि खूप छान झाले. ह्याला डबल लेअर करायची होती, फॅब्रिक तेवढं नव्हतं म्हणून मी सिंगल लेअरच बनवली, त्यांना डबल लेअर हवी होती. आणि साधारणतः स्लीवची उंची पाच सहा इंच असेल. तर आता हे मी प्रेस करून ठेवले होते एक साईडला, आणि म्हटलं प्रेस केल्यानंतर मग थोडा वेळ गरम असतात ना ते, मग ते बाजूला ठेवून दिले आणि नंतर मग त्याला मी इथे आता फोल्ड करते. तर दोन्ही कुर्तीज व्यवस्थित फोल्ड करून ठेवल्यात. खूप सुळसुळीत फॅब्रिक ऑर्गेन्झा. आणि ऑर्गेन्झाचं कटिंग करताना नेहमी लक्षात घ्या, सॅटिनला पण इस्त्री करून घ्यायची आणि मेन ऑर्गेन्झा पीसला पण इस्त्री करून घ्यायची, तरच छान कटिंग करता येतं. म्हणजे ते एकमेकांना चिकटतात, मग छान कटिंग करता येतं. त्यानंतर इथे शिवलं आहे मी साधारणतः चार वर्षाच्या मुलीचं परकर पोलकं. तर काठ बघा, पोलक्याला वरती चोळी पॅटर्नला मी काठ उभे लावलेले आहेत आणि बॅकला पण छान पॅटर्न घेतलेला आहे. बॅकला हुक लावलेले, स्लीव्ह साध्याच बनवलेल्या आहेत कारण फॅब्रिक पुरलं नाही, तरी दोन मीटर फॅब्रिक होतं आणि खूप सुंदर झालेलं आहे. बघा पाठीमागे मी बोटनेक आणि इथे स्क्वेअर बनवला आहे आणि खाली हुक्स लावलेले आहेत आणि नॉट पण लावलेली. त्यानंतर हा परकर सिंपल आहे, प्लेटेड परकर बनवलेला आहे. साधारणतः दोन मीटरमध्ये हे परकर पोलकं झालं आहे आणि ह्याला साध्या नॉट लावलेल्या आहेत.
तर आतमधल्या बाजूने बघताल तर व्यवस्थित इनबिज इनविजिबल मी अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, जेणेकरून खणाचे कसे खूप दोरे निघतात, त्यामुळे ते व्यवस्थित टिकलं पाहिजे अशा हिशोबाने छान स्टिचिंग प्रोफेशनल पद्धतीने करून दिले. तर परकर पोलक्याची शिलाईसुद्धा मी चारशे रुपये घेतलेली आहे. सो ह्या कस्टमरचं बिल बघा, चारशे आणि तीनशे तीनशे सातशे सात सहाशे आणि चारशे हजार रुपये बिल झालेलं आहे एवढ्या कामाचं. चला मग आजचा व्लॉग थांबवते. कसा वाटला सांगा कमेंट करून आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, माझं नोटिफिकेशन येण्यासाठी व्हिडिओचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच बघताल तुम्ही, म्हणजे तुम्ही मी कोणत्या कोणत्या कामाची कशी शिलाई घेतली हे सुद्धा कळेल. चला मग पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. बाय बाय.